आता मी नसतो कोणाला बी आता माझ्या समोर कोण बी असत ते मग मॅक्सिमन कोण पाच खाऊन सूरज तुम्ही भिडा तुम्ही नडा तो जो तेज आहे ना तो तुमच्यात मला दिसला कारण मी साई गोली गट टॉप चा किंग होऊन अले, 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 अले मला हुक्की तुला देऊ का माझ्या गोली गट पॅटनची बुक्की